हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा या आपल्या चॅनलवर तुमची सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कॅनव्हास गळामध्ये साडीचं कापड वापरून भन्नाट अशी डिझाईन करणार आहोत आणि हा गळा आपला पाठीमागून ओपन आहे. तसंच डिझाईनचा गळा असेल तर पाठीमागे टक्स कसे मारायचे किंवा परफेक्ट फिनिशिंगमध्ये शोल्डर कसे जोडायचे हे सगळे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. वरून आपण अडीच इंचाची मार्किंग करून नेहमीप्रमाणे गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे. त्यानंतर गळा उंचीपासून अडीच इंचापर्यंत पुन्हा आपण एक गोलाकार शेप देऊन घेणार आहोत. अडीच ते गळा उंची याच्या मध्यापासून आपण रुंदीला चार इंच घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला शेप द्यायला बरा पडेल. आणि आपण हा गळा रुंदीला किती घेतला याचा सुद्धा तुम्हाला अंदाज येईल. जसे गळ्याचे पॅटर्न असतात तसे आपल्याला गळा रुंदी कमी जास्त करावी लागते. कधी गळा रुंदी आपल्याला कमी ठेवावी लागते तर कधी आपल्याला शेपप्रमाणे जास्त घ्यावी लागते. हा आपला पाठीमागून पूर्ण सर्कल असा गळा असणार आहे, त्यामुळे अशा पद्धतीने शेप देऊन घेतलेला आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊयात. आणि आपण खालच्या सर्कलचा शेप देताना आपण अडीच इंचाच्या जवळून अगदी शेप दिलेला आहे, म्हणजे कटिंग केल्यानंतर तुम्हाला समजेलच की आपण कशा पद्धतीने शेप दिलेला आहे. आणि आपण खालचा सर्कल आणि वरचा सर्कल वेगवेगळे असे कटिंग करून घेतलेले आहेत. आणि आपण गळ्याच्या साईडून एक इंचाचं अंतर सोडून सगळीकडून सेम असं कट करून घेणार आहोत. आणि हा आपला गळा पाठीमागून ओपन असल्यामुळे आपण याला कट देऊन याचे आपण दोन पार्ट तयार करून घेतलेले आहेत. आता त्यातला एक पार्ट अशा पद्धतीने बॅक साईडवरती ठेवायचा आहे आणि गळ्याची मार्किंग करून गळा कट करून घ्यायचा आहे. आपण अशा पद्धतीने कॅनव्हास गळा पाठीमागच्या साईडवरती ठेवून गळा कट केल्यामुळे आपला टाईम वाचतो. गळा कट न करता आपण डायरेक्ट कॅनव्हास गळा जर जोडायला केला तर त्यावेळी आपला खूप टाईम जातो, कारण आपले दोन्ही गळे सेम येत नाहीत. त्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने करत जा, म्हणजे तुमचा टाईमसुद्धा वाचेल आणि तुमचे दोन्ही गळेसुद्धा सेम येतील. आता आपण जी गळ्याची मार्किंग केलेली आहे ती आता आपण कट करून घेऊयात. अस्तरवरती गळा कट करून झाल्यानंतर आपण मेन पीसची पाठीमागची बाजू घेणार आहोत आणि त्यावरती सुद्धा आपण अस्तरची बाजू ठेवून गळा कट करून घेणार आहोत. आपण अशा पद्धतीने गळे कट केल्यामुळे आपला टाईमसुद्धा वाचतो आणि आपले दोन्ही गळे सेम येतात. आपण ज्यावेळी कॅनव्हासवरती गळा ठेवून नंतर आपला कापड कापतो अशा वेळी आपले दोन्ही गळे सेम आहेत की नाही ह्या गोष्टीची आपल्याला खात्री करावी लागते, त्यानंतर आपल्याला कटिंग करावी लागते. जरी आपण तशा पद्धतीने केलं तरी आपले दो जोडताना दोन्ही कॅनव्हास सेम येत नाहीत, मग ते पुन्हा आपल्याला शिलाई काढून पुन्हा ते ॲडजस्ट करावं लागतं. तेवढी झंझट करण्यापेक्षा तुम्हाला हा सोपा पर्याय आहे की तुम्ही अगोदर गळा कट करायचा आहे आणि नंतर त्या गळ्यावरती कॅनव्हास ठेवायचा आहे आणि पलटी करून घ्यायचा आहे. आता आपण पाठीमागचे दोन पार्ट वेगवेगळे करून त्याला अस्तर जोडून घ्यायचे आहेत. तसेच आपण कॅनव्हास गळ्याला सुद्धा अस्तर लावून घ्यायचं आहे. आपण मेन पीसवरती अस्तर ठेवून सगळीकडून शिलाई मारून घेतलेली आहे आणि मेन पीस कुठे एक्स्ट्रा असेल तर तो सुद्धा आपण कट करून घ्यायचा आहे. जो गळ्याचा शेप कट केलेला होता त्याच्यावरती कॅनव्हास जोडून घ्यायचा आहे. तर कॅनव्हास जोडताना आपण जशा पद्धतीने गळा कट केलेला आहे सेम त्याच पद्धतीने कॅनव्हास हळूहळू जोडत जायचं आहे.
मी वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये बॅक ओपन एक गळे दाखवलेले आहेत. तुम्ही जर घरगुती स्टिचिंग काम करत असाल तर तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा, कारण परफेक्ट फिनिशिंगसाठी मी खूप साऱ्या टिप्स सांगत असते, जेणेकरून मी सांगितलेल्या टिप्स वापरून तुम्ही तुमचीसुद्धा शिलाई परफेक्ट करू शकता. आणि ज्यावेळी तुम्ही परफेक्ट फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवता त्यावेळी तुम्ही एक्स्ट्रा अजून ब्लाऊजचे चार्जेस वाढवू शकता.
आपल्या आता गळ्याला कॅनव्हास जोडून तयार आहे, तरीसुद्धा आपण कुठे कमी जास्त शिलाई आहे का हे चेक करून पुन्हा एकदा आपण एक शिलाई मारून घेणार आहोत. डबल शिलाई मारल्यामुळे आपले सगळीकडून अंतर सेम येते आणि आपली शिलाई व्यवस्थित अशी फिक्स होते. सेम याच पद्धतीने आपल्या दुसऱ्या साईडचा गळासुद्धा जोडून तयार आहे. गळा जोडताना ह्या साईडला जेवढं अंतर शिल्लक राहिलं होतं सेम तेवढंच अंतर ह्या साईडला सुद्धा शिल्लक राहिलेलं आहे. म्हणजे आपले दोन्ही गळे सेम जोडले गेलेले आहेत. आता आपण गळ्याला छोटे छोटे गट देऊन गळा पलटी करून घ्यायचा आहे. आपला अडीच इंचा तिथे जो कोन होता तो कोन आपण एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने व्यवस्थित असा पलटी करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडचे गळे पलटी करून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती शिलाई मारून घेतलेली आहे. शिलाई मारताना आपण गळ्याच्या साईडचा भाग थोडासा ओपन ठेवायचा आहे. शिलाई मारून झाल्यानंतर दोन्ही गळे आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मोजून घ्यायचे आहेत. तुमचे दोन्ही गळे सेम नसतील तर जी बाजू जास्त आहे त्या बाजूवरती बोट ठेवून आपण हलकीशी शिलाई मारायची आहे. पण शक्यतो कॅनव्हासच्या गळ्यामध्ये दोन्ही बाजू सेमच येतात. तुम्ही कॅनव्हास न वापरता गळा जर शिवलात तर तुमचे गळे कमी जास्त होऊ शकतात. अशा वेळी आपण पाठीमागे बोट ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. जर कॅनव्हासच्या गळ्यामध्ये कुठे थोडंफार एक्स्ट्रा इकडे तिकडे वाटत असेल तर ते कैचीने आपण कट करायचं आहे आणि दोन्ही साईड आपल्या सेम असल्या पाहिजेत. आता आपल्या पाठीमागून ओपन असल्यामुळे आपण ह्याला हुक लूप पट्टी करून घेऊयात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पट्टी जोडून घ्यायची आहे आणि त्यानंतर पट्टी पलटी करून त्यावरती आपण शिलाई मारून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दुसरी पट्टीसुद्धा आपण जोडून घ्यायची आहे आणि त्यावरती शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना जसा आपला गळ्याचा शेप आहे सेम त्याच पद्धतीने आपण शिलाई मारायची आहे. आता पट्टी आपण सरळ करून घ्यायची आहे आणि त्यावरती शिलाई मारायची आहे.
मी दर मंगळवारी व शुक्रवारी असे शिलाई रिलेटेड व्हिडिओ बनवत असते आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असंच काही ना काही नवीन देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. तसेच शिलाई रिलेटेड एखादा मार्केटमध्ये नवीन प्रकार आला तर सगळ्यात अगोदर तो आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. तसेच तो पॅटर्न बनवताना तुमच्याकडून काय चूक होऊ शकते ते आपण कशा पद्धतीने टाळू शकतो या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असते. तुम्हाला ब्लाऊज शिवता येत असेल तर ब्लाऊज परफेक्ट फिनिशिंगमध्ये कसे शिवायचे, त्यांचे रेट कसे ठरवायचे, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असते. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा.
आता आपण याच्यावरती डिझाईन करण्यासाठी ह्या साडीचं कापड घेतलेलं आहे आणि त्याचे छोटे छोटे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत.
आपण साडीच्या कापडाचे असे छोटेसे चौकोनी तुकडे करून झाल्यानंतर त्या चौकोनी तुकड्याची पुन्हा एक छोटीशी चौकोनी घडी घालायची आहे आणि पुन्हा दोन्ही साईडून आपण कोपरे ते फोल्ड करायचे आहेत आणि त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्हाला समजण्यासाठी हे मी दोन तीन करून दाखवलेले आहेत. सेम याच पद्धतीने आपण बाकीचे करून घ्यायचे आहेत. करून झाल्यानंतर एक्स्ट्राचं कापड आपण कट करायचं आहे आणि आपण हे डिझाईनमधून कट केलेले छोटे छोटे तुकडे आहेत ते आपण तसेच ठेवायचे आहेत. ते नंतर आपण लटकन बनवण्यासाठी वापरणार आहोत. हे कापड साडीचं असल्यामुळे याचे धागे खूप निघतात, त्यामुळे मेणबत्तीने मी हे धागे थोडेसे जाळत आहे जेणेकरून ते धागे आपले निघणार नाहीत. हे मी मेणबत्तीच्या जवळ पकडताना एका वेळी दोन तीन घेऊन ते पकडत आहे जेणेकरून आपलं काम पटपट होईल. आणि ही डिझाईन आपण पाठीमागे करण्या अगोदर आपण शोल्डर जोडून घेऊयात, म्हणजे आपले परफेक्ट फिनिशिंगमध्ये शोल्डर जोडता येतील. शोल्डर पट्टी जोडताना आपण अस्तर आणि मेन पीस वेगळं करायचं आहे. अस्तरवरती अस्तर आणि मेन पीसवरती मेन पीस अशा पद्धतीने एकमेकांवरती ठेवून आपण शिलाई मारून घ्यायची आहे आणि शिलाई मारल्यानंतर आपण ते कापड सरळ करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपल्या परफेक्ट फिनिशिंगमध्ये शोल्डर जोडलं गेलेलं आहे. काही ब्लाऊज पीसचे धागे खूप निघतात, अशा वेळी अशा पद्धतीने शोल्डर जोडायचं आहे. आपण ब्लाऊज शिवल्यानंतर ओव्हरलॉक करायला दिल्यानंतर बाकी ठिकाणी ओव्हरलॉक करून देतात, पण शक्यतो शोल्डरची ते कोण ओव्हरलॉक करून देत नाही. अशा वेळी तुम्ही अशा पद्धतीने शोल्डर जोडल्यामुळे तुमच्या बाहेरसुद्धा शिलाई दिसणार नाही, म्हणजेच परफेक्ट फिनिशिंगमध्ये तुमचं शोल्डर जोडलं जाईल. आपण आता ह्या गळ्याला लेस लावून घ्यायची आहे, पण हा गोलाकार भाग असल्यामुळे याला लेस व्यवस्थित अशी लावता येणार नाही. यासाठी आपण अगोदर लेसवरती शिलाई मारून घ्यायची आहे. तर आपण लेसवरती शिलाई मारताना सुईमधून धागा काढायचा आहे आणि पाठीमागे दाबच्या इथे बोट ठेवून आपण लेसवरती शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने लेसवरती शिलाई मारल्यामुळे गोलाकार भागामध्ये आपल्याला लेस लावायला इझिली जाते. आणि आपल्या गळ्याची तर कोन आहे त्या कोनवरती लेस फिरवताना लेसला आपण छोटीशी प्लेट घ्यायची आहे. असं केल्यामुळे आपल्या लेसची फिनिशिंग छान दिसते. सेम गळ्याच्या शेपप्रमाणे आपण लेस लावून घ्यायची आहे. लेसवरती डबल शिलाई मारायची आहे आणि लेसवरती डबल शिलाई मारून झाल्यानंतर डिझाईनच्या पुढे आपण अर्धा अर्धा इंचाची मार्किंग करून घेणार आहोत आणि त्या मार्किंगवरती आपण जी तयार केलेली चौकोनची लेस आहे ती ठेवायची आहे. चौकोनची लेस लावून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती दुसरी गोल्डन कलरची लेस लावायची आहे. ज्यावेळी अशा पद्धतीचे डिझाईन असते त्यावेळी शक्यतो जाडच लेस वापरायचे आहे, जेणेकरून खालचे धागे आपले बाहेर दिसणार नाहीत. आणि जर ही लेस लावताना तुमच्याकडून अंतर थोडंफार कमी जास्त झालं तर जेवढं अंतर कमी जास्त झालेलं आहे तेवढाच भाग थोडासा उसवायचा आहे आणि ते ॲडजस्ट करून पुन्हा त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. आपल्या परफेक्ट फिनिशिंगमध्ये दोन्ही डिझाईन तयार आहेत आणि आपण त्याला मस्त असे लटकनसुद्धा बनवलेले आहेत.
आता आपण ह्याला जर टक्स मारायला गेलो तर ते डिझाईनच्या अगदी जवळ होतात, त्यामुळे आपण ह्याला टक्स न मारता साईडून एक इंचाचं कापड आपण कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण कापड कट केल्यामुळे आपल्याला टक्स न मारता सुद्धा आपली कमरेमध्ये फिनिशिंग व्यवस्थित बसते. आपण दोन्ही साईडून एक एक इंचाचं कापड कट करून घेणार आहोत. आता आपण कमरेला नेहमीप्रमाणे पट्टी लावून पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण कमरेचं कापड कट केल्यामुळे आपल्या फिटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येतो का, तर मी तुम्हाला फिटिंगसुद्धा करून दाखवणार आहे की आपण कशा पद्धतीने फिटिंग केलेली आहे. आता आपण हे स्लीव्ज नेहमीप्रमाणे पलटी करून घेतलेले आहेत, पण आपली जी बॉर्डर असते त्या बॉर्डरवरती आपण कुठेसुद्धा एक लाईन मारायची आहे, जेणेकरून आपला अस्तर आतमध्ये हलणार नाही. आणि आपण स्लीव्ज जोडताना स्लीव्जचं हे अंतर मोजून बघायचं आहे की आपलं अंतर सेम आहे की नाही. जे अंतर आपलं जास्त असेल ते आपण कट करायचं आहे. सेम त्याच पद्धतीने कमरेची साईडसुद्धा आपण मोजून बघायची आहे की सेम आहे की नाही. जे अंतर आपलं थोडंसं जास्त असेल ते आपण कट करायचं आहे. त्यानंतर आपण स्लीव्ज नेहमीप्रमाणे जोडून घ्यायचे आहेत. स्लीव्ज आणि कमरेवरती आपण सरळ ठेवून शिलाई मारायची आहे. नंतर तेच कापड आपण पलटी करायचं आहे, म्हणजेच ब्लाऊज उलट करायचं आहे आणि पुन्हा आपण ब्लाऊजवरती शिलाई मारायची आहे. अशा पद्धतीने शिलाई मारल्यामुळे आपली ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा छान येते. आता आपण ब्लाऊजच्या फिटिंगची सुद्धा शिलाई मारून घेतलेली आहे. तर हे बघा, आपली शिलाई अगदी परफेक्ट आलेली आहे आणि आपले जोडसुद्धा सेम आलेले आहेत. म्हणजे आपण पाठीमागे कापड कट केल्यामुळे आपल्याला ब्लाऊज फिटिंगमध्ये काहीही प्रॉब्लेम आलेला नाही. परफेक्ट फिनिशिंगमध्ये बॅकनेक ओपन ब्लाऊज आपला तयार आहे आणि आपण गळ्याच्या डिझाईनप्रमाणेच लटकनसुद्धा बनवलेले आहेत आणि याला पफ स्लीव्स लावलेले आहेत. पफ स्लीव्समुळे ब्लाऊज आपला अजून छान दिसेल. आणि पफ स्लीव्स हे कसे केले याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. लटकन कसे केले ह्याचा व्हिडिओ मी नंतर अपलोड करेन, कारण मी पाच सहा ब्लाऊजला वेगवेगळ्या पद्धतीचे लटकन तयार केलेले आहे, ते सगळे सोबतच एका व्हिडिओमध्ये मी दाखवेन. तुम्हाला ही ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली, आवडली की नाही, किंवा शिलाई रिलेटेड अजून तुम्हाला कोणती व्हिडिओ बघायला आवडतील हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.